कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन्ही शाहीर एकमेकांना प्रश्न विचारत असतो. मी लेखी स्वरूपात माझा विषय बुवांपर्यंत पोहोचवलेला आहे, परंतु पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा, कारण मित्रांनो आज मी माझ्या आयुष्यातला या विरार नगरीमध्ये हा पहिला कार्यक्रम करतोय आणि म्हणून विषयाचं विश्लेषण करतोय. म्हणायचं आहे काय बघा की कोणत्या सद्गुरूने कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? त्या सद्गुरूचं नाव काय बुवा? आज हा विषय मी तुम्हाला तिसऱ्यांदा देतोय. तुम्ही एक चांगल्या घराण्यातले गोड गळ्याचे आणि उत्कृष्ट असे शाहीर आहात, म्हणून तुमचा आज मान आणि सन्मान ठेवून बुवा बारी केले आणि म्हणून आज अपेक्षा करतो की कुठेतरी माझ्या विषयाला बुवा आज हात घालण्याचा प्रयत्न कराल. पण जर बुवा वडाची साल जर बुवा वांग्याला लावली तर बुवा दुसऱ्या बारी झापूक झुपूक देईन तुम्हाला आणि तो तुम्हाला अगदी बुवा प्रेमान घ्यावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो शेवटचा विषय गातोय एका मुकड्यात आणि बारी संपवतोय. म्हणायचं आहे काय बघा, हा म्हणून काय आता बघा शेरबीर काय घेत नाही, कारण बुवाना शेरबीर दोन बाऱ्यांना बरेच दिलेला आहे आणि दुसरी फेरी मित्रांनो आपल्याकडे आहे. लागला काय हो? हा आजारी पडलाय थोडासा. आणि म्हणून बघा विषय गातोय, शेवटचा विषय गातोय. म्हणायचं आहे काय बघा, काय म्हणतोय, शेवटचा विषय गातोय, काय म्हणतोय बघा. आणि प्रल्हाद दादांचं ते गाणं आहे, अजरामर झालेलं गाणं आहे की जो तो मुलगा असेच म्हणतो, आहे ना, जो तो मुलगा अहो असेच म्हणतो मला बायको पाहिजे गोरी, ओ श्रीराम बुवा मला बायको पाहिजे गोरी, माता तुम्हीच सांगा पाहुन अहो कुठं जातील काळ्या पोरी, आहे ना. सगळ्यात सगळ्यात जर अगदी कठीण शोधाय गेलं आहे ना, तर मग झालं आमच्या आरचीला जायचा कुठं. आणि तोच विषय बघा, विषय मित्रांनो एका मुकड्यात ठेवतोय आणि बारी संपवतोय. म्हणायचं आहे का बघा की माझा प्रश्न हा जुना, अहो प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी, की प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. मग डाग दिला तुला मी वर्मी. वा बीपीचा देईन तुम्हाला. अरे डाग दिला या तुला मी वर्मी, मग सांग जिरल का तुझी ही गुरमी. वा डाग असा देईन ना की गुरमी आणि गरमी पण बुवा शाप बाहेर निघाल तुमची, कारण तुम्ही माझे चांगले मित्र आहात म्हणून मान आणि सन्मानात बुवा. थोडासा कार्यक्रम म्हटलं की झापूक झुपूक इकडे तिकडे होतच बुवा, तेवढा सण करून घ्या. म्हणून म्हणायचंय, अरे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. डाग दिला तुला मी वर्मी, अरे डाग दिला तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गुरमी. डाग दिला या तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी गुरमी.
दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी.
तुम्ही शाहीर पंडित रावा, तुम्ही शाहीर पंडित रावा, शोध विषयाचा माझा लावा,
शोध विषयाचा माझा लावा, शोध विषयाचा माझा लावा.
डाग लागेल तुमच्या नावा, डाग लागेल तुमच्या नावा, तुमच्या गुरुंना जाऊन दावा. ओ बुवा.
जाऊन दावा, तुमच्या गुरुना जाऊन दावा.
अहो सांगतोय आता राखा हो लाज, ओ धुमन बुवा, सांगतोय आता राखा हो लाज, नका बनू तुम्ही बेशर्मी. डाग देईन तुला मी वर्मी, डाग देईन तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गुरमी. डाग देईन तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी गुरमी.
डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी.
हे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, हे प्रश्न हा जुना सोडतोय पुन्हा, नाही सुटणार तुला या जन्मी. डाग देईन तुला मी वर्मी,
डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी. डाग दिलाय तुला मी वर्मी, सांग जिरल का तुझी ही गरमी.
अरे डाग देईन तुला मी वर्मी, मग सांग जिरल का तुझी ही गुरमी. आणि म्हणून मित्रांनो, आयोजकांनी जो वेळ दिलाय त्या वेळेमध्ये कार्यक्रम संपवण्याचा तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. शाहिरांना पण एक सांगणार, शाहीर या ठिकाणी तुम्हाला देखील तुमच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी ज्या तऱ्हेने मित्रांनो मला माझ्या पहिली फेरीसाठी मोलाचं सहकार्य दिलं, त्याच पद्धतीनं शाहिरांना देखील त्यांच्या पहिल्या फेरीसाठी मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशा आशा बाळगतो. शाहिरांना पण एक सांगणार, शाहीर तुम्हाला देखील तुमच्या पहिल्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो.